Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण जाणून घेणार आहोत 2025ची दिवाळी कधी आहे, 20 ऑक्टोंबरला की 21 ऑक्टोंबरला, दिवाळीची तारीख, सो खूप सारे काही माहिती, पूजाविधी आणि त्यांच्या रीती, त्या दिवशी काय करायचं काय नाही करायचं, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवाळीच्या तारखेसोबतच इतरही माहिती मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर स्वामी समर्थ वास्तू उपाय या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघूयात दिवाळी 2025ची कधी आहे. सामान्यतः दिवाळी ही कार्तिक अमावस्येच्या तिथीला येते, पण 2025 साली एक वेगळं घडलं आहे. अमावस्या ही 2-3 दिवसात आलेली आहे, म्हणजेच 20 तारखेलाही अमावस्या आहे आणि 21 तारखेलाही अमावस्या आहे. अमावस्या सुरू होते ही 20 ऑक्टोंबर रोजी दुपारी 3:44 आणि संपते ही 21 ऑक्टोंबरच्या संध्याकाळी 5:54. त्यामुळे वाद असा झाला की दिवाळी कधी साजरी करायची, 20 ऑक्टोंबरला की 21 ऑक्टोंबरला. कारण पाहिलं तर दिवाळी ही आपण प्रदोष काळामध्ये करत असतो. लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या शुभ मुहूर्तामध्ये करत असतो. प्रदोष काळ हा 20 तारखेला आहे आणि तो संपूर्णपणे अमावस्येला आहे, म्हणजे अमावस्यासुद्धा आहे आणि प्रदोष काळसुद्धा आहे. 21 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कॉमनली धरलं आपण 5:54ला अमावस्या संपत आहे, म्हणजे 6 वाजे धरून घेऊ. 6 वाजेपर्यंत अमावस्या पण आहे आणि संध्याकाळ पण आहे. मग दिवाळी साजरी कधी करायची? त्यामुळे काही वसाहतीमध्ये किंवा काही धार्मिक संघटना आहेत, व्यापारी संघटना आहेत, त्यांनी दिवाळी घोषित केली आहे की ती 20 ऑक्टोंबर रोजी साजरी करावी. तथापि काही पंचांग आणि स्तोत्रामध्ये 21 ऑक्टोंबरच्या दिवशी दिवाळी साजरी करायची म्हटलेले आहे. तर काही मौलिक धार्मिक निर्णय म्हणून 21 ऑक्टोंबर रोजी मान्य केले आहे. त्यामुळे दिवाळी कधी साजरी करायची हे आपण बघून घेणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये विशेष लक्ष घ्यायचं आहे की अमावस्या 2 दिवस आहे, पण काशी हिंदू परिषद, जी मेन हिंदू परिषद आहे आपली काशी हिंदू परिषद, यांनी असा निर्णय घेतला आहे की आपल्याला दिवाळी ही 20 ऑक्टोंबर रोजी साजरी करायची आहे. मी परत एकदा सांगते, आपल्याला दिवाळी ही 20 ऑक्टोंबर रोजी करायची आहे. याचं कारण असं आहे की जो प्रदोष काळ आहे तो 20 तारखेला आहे आणि जो अमावस्या तिथी आहे ती सुद्धा 20 तारखेला आहे दुपारून, कारण चंद्र उगवण्याच्या तिथीनुसार दिवस धरला जातो आणि विशेषतः लक्ष्मीपूजन हे प्रदोष काळामध्येच शुभदायी असतं आणि प्रदोष काळामध्येच केलं जातं. आणि 20 तारखेला प्रदोष काळ आणि अमावस्या या दोघं तिथी मिळून येतात, त्यामुळे 20 तारखेला आपल्याला दिवाळी करायची आहे. 21 तारखेला अमावस्या आहे, परंतु काय असतंय त्या टायमाला प्रदोष काळ सुरू झालेला नसतो. सूर्य बुडल्यानंतरच्या अर्ध्या तासाने प्रदोष काळ हा सुरू होत असतो, त्यामुळे आपल्याला 21 तारखेला प्रदोष काळ मिळत नाही, म्हणून लक्ष्मीपूजन करण्यात काहीही अर्थ नाही. म्हणून आपल्याला 20 तारखेला ही दिवाळी साजरी करायची आहे.
आता दिवाळीच्या तारखा बघून घेऊ, म्हणजे धनतेरस, वसुबारस यांच्या तारखा बघून घेऊ. आपले आहे वसुबारस ही 19 तारखेला शुक्रवारी आहे, सॉरी 17 तारखेला शुक्रवारी आहे. धनत्रयोदशी धनतेरस ही 18 तारखेला आहे. नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी ही 19 तारखेला आहे. दिवाळी मुख्य लक्ष्मीपूजन हे 20 तारखेला आहे. गोवर्धन पूजा बलिप्रतिपदा हे 21 तारखेला 22 तारखेला आहे आणि भाऊबीज ही 23 तारखेला आहे. आता आपण बघणार आहोत धनत्रयोदशीची पूजा, म्हणजे या दिवशी काय करायचं काय नाही करायचं. हा दिवस धनदेव कुबेर आणि धनलक्ष्मी माता लक्ष्मीसाठी समर्पित केलेला आहे. भगवान कुबेर हे धनाचे रक्षक आहे आणि माता लक्ष्मी साक्षात धनाची देवी आहे, म्हणून या दिवशी या दोघांची पूजा करायची आहे. सोबतच आरोग्य हे माणसाचं सर्वात मोठं धन आहे, म्हणून धन्वंतरी या देवतेचीही पूजा करायची आहे. पाटावरती आपल्याला धन्वंतरीचा फोटो ठेवून त्याची यथासांग पूजा करायची आहे. या दिवशी लोक सोनं, चांदी, दिवे, मूर्त्या आणि नवीन नवीन लक्ष्मीकारक अशा वस्तू खरेदी करत असतात. लक्ष्मीकारक कोणकोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे याविषयीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्कीच बघू शकता. घर स्वच्छ करून आपण दिवे लावायचे आहेत. त्यानंतर येते नरक चतुर्दशी म्हणजे छोटी दिवाळी. या रात्री असे म्हटले जाते की राक्षस नरकासुराचा म्हणजेच या अंधकाराचा वध झाला होता. अनेक ठिकाणी सकाळी स्नान केलं जातं आणि केसांना अंगाला तेल लावून उटणे लावून आंघोळ केली जाते. घरामध्ये लहान दिवे, आरत्या, हलकी पूजा केली जाते. भगवान विष्णूची पूजा केली जाते. नंतर आहे दिवाळी. हा दिवस मुख्य दिवस आहे. या दिवशी संपूर्ण घरभर, घराच्या बाहेर दिवे लावले जातात, प्रकाश केले जातात, रांगोळ्या काढल्या जातात, लक्ष्मीची, गणपतीची, कुबेराची पूजा केली जाते. शुभ मुहूर्तात म्हणजे संध्याकाळच्या 7:08 ते 8:18 ही शुभ वेळ मानली गेलेली आहे. या काळामध्ये लक्ष्मीपूजन नक्की करावे. लक्ष्मीपूजनामध्ये आपले सर्व सोने, दागिने, साखरेचे ते बताशे, लाह्या, धान्य 5 प्रकारचे जे फराळ करणार आहोत यातले पाच प्रकारचे फराळ ठेवायचे आहे. आणि आपले जे दिवाळी स्वामी समर्थ केंद्रामार्फत जी दिवाळी संच दिले ती नक्की करायची आहे. हवन करायचं आहे, आपल्याला कमलगट्ट्यांचं हवन करायचं आहे. प्रत्येक हवनामध्ये स्वाहा करताना लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही जी सेवा करत आला आहे ती करायची आहे. दारामध्ये लक्ष्मीची पावले काढायची आहेत. नंतर पोपट कोयरी रांगोळी काढायची आहे, गायत्री रांगोळी काढायची आहे, लक्ष्मी रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीचे पावलं रांगोळीमध्ये काढायचे आहे. रांगोळी काढताना त्यावर हळद कुंकू टाकायचे आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. ईशान्य दिशेला तांब्याचा कलश भरून ठेवायचा आहे, त्यात धान्य भरून ठेवायचं आहे, तांदूळ भरून ठेवायचे आहे, त्यात पैसे, लवंग, इलायची, एक सोन्याचा दागिना किंवा एखादी रुपया असं सर्व ईशान्य दिशेला ठेवायचं आहे. संपूर्ण घरामध्ये दिवे लावायचे आहेत आणि जेवढी सेवा करता येईल लक्ष्मीची तेवढी सर्व सेवा करायची आहे. मंत्र म्हणायचे आहे, लक्ष्मीकारक मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र म्हणायचा आहे, कमलाष्टक मंत्र म्हणायचा आहे, अष्टलक्ष्मी स्तोत्र म्हणायचं आहे. या सर्व सेवा आपल्याला दिवाळीच्या दिवशी करायच्या आहेत. आणि अजून काही सेवा असतील तर त्यासाठी मी लॉंग व्हिडिओ बनवणार आहे. तो लॉंग व्हिडिओ तुम्ही नक्की चेकआउट करा आणि या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. गोवर्धन पूजा आहे दुसऱ्या दिवशी, गोवर्धन पूजा असणार आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी यावेळेस आपली 21 तारखेला काहीच नाही असणार आहे, त्याच्यामुळे यावेळेस गोवर्धन पूजा आपली डायरेक्ट 22 तारखेला असणार आहे. याला दिवशी बलिप्रतिपदा सुद्धा म्हटले जाते. काही भागामध्ये गोवर्धन पूजा मानली जाते. निसर्ग आणि पाऊस आणि शेतकरी लोकांना संबंधित असते. या दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. अन्नकूट असतं आणि बलिप्रतिपदा म्हणजे बली पुन्हा पृथ्वीवर येतो अशी परंपरा आहे. पत्नीने पतीची ओवाळणी करून औक्षण करून ओवाळतात. त्यानंतर आहे भाऊबीज. हा दिवस भाऊ बहिणीचा दिवस आहे. भावाला औक्षण केलं जातं. तेरसच्या दिवशी कुबेर पोटली बनवायची. तर ही कुबेर पोटलीची जी माहिती आहे ती मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. कुबेर पोटलीमध्ये आपल्याला कोणकोणत्या अशा लक्ष्मीकारक वस्तू टाकायच्या आहेत, फक्त एक दोन वस्तू न टाकता त्यामध्ये आपल्याला भरपूर अशी वस्तू ज्या लक्ष्मीकारक आहेत त्या सर्व वस्तू टाकायच्या आहे. म्हणजे जास्तीत जास्त त्या पोटलीचा आपल्याला फरक जाणवेल. वसुबारसच्या दिवशी आपण गाय वासराची पूजा करतो. गाय वासराची पूजा करताना आपल्याला गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. जर कोणाकडे जवळपास गोठा नसेल तर घरात गाई वासराची मूर्ती असेल तर तिची पूजा करायची आहे. जर कोणाच्या घरात तेही नसेल तर सरळ सरळ रांगोळी काढायची गाय वासराची आणि त्याची पूजा करायची आहे. पण या दिवशी हे नक्कीच करायचं आहे. तर यंदा तुम्हाला क्लिअर झालं असेल की यंदा आपल्याला दिवाळी कोणत्या दिवशी साजरी करायची आहे. 17 तारखेला वसुबारस, 18 तारखेला धनत्रयोदशी, 19 तारखेला नरक चतुर्दशी, 20 तारखेला दिवाळी आणि 22 तारखेला बलिप्रतिपदा आणि 23 तारखेला भाऊबीज. या प्रकारे आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. ही तारखा काशी हिंदू परिषदेने ठरवून दिलेले आहे, जे तेथील एकदम ब्राह्मण जे असतात ते सर्वात मोठमोठे ब्राह्मण असतात, त्यांनी सर्वांनी मिळून ही संघटना बनवली आहे आणि या संघटनेनुसार कोणता सण आपल्याला साजरा करायचा आहे तिथीनुसार, वेळेनुसार हे ते ठरवतात आणि त्यानुसार आपल्याला ही तारीख 20 तारखेला दिवाळी साजरी करायची आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच प्रत्येक महिलांच्या मनामध्ये जो गोंधळ उडालेला आहे तो गोंधळ दूर होईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.